माय काऊन जी ताई, मला वाटलं तुम्ही गेले असन, मी तिकडे भांडे घासायला बसली तर जातो जातो करे तुम्ही तर गेले नाही अजून. भाऊ आलेच नाही का अजून गाडी घेऊन? नाही ना माय श्वेता, मला गावाला जायचं असलं का यायच्या मोठ्या पोटात दुखते बिचारे. आ मी माझ्या घरी जात असली का यायच्या पोटात दुखलंच समज, माझ्या सासूच्या बी माझ्या नवऱ्याच्या बी. मी म्हटलं आम्ही दोघं पैदल पैदल जातो बस स्टॉपपर्यंत आणि तिथून जातो बा. नाही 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 नाही, थांब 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 थांब, मी नेऊन देतो. थांब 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 थांब, नाही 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 जाऊ दिला आम्हाला दोघाले. आणि कुठं गेले गाडी घेऊन ना कुठं नाही का काय माहित का. मी म्हणे सकाळी जातो म्हणे 8च्या बस ना, आता तो 11 वाजून राहिले जी. आ 11 वाजाले लवकर निघाले पाहिजे होतं का नाही? तोच विचार केलता माय मी, तोच विचार केलता. पण ह्यो माणूस म्हणे ना काय असं म्याट करते हा माणूस का खरंच. आ जिंदगीभर या माणसाच्याच घरी राहिले आहे म्हणे, पण 2 दिवस माझ्या घरी जातो म्हणलं का जाऊच देत नाही ना हा माणूस. आता काय करते ना काय नाही, तो जायच्या वेळेस अजून नखरे. आई चाल ना लवकर, चाल ना आजीच्या घरी, चाल ना आई, मावशी वाट पाहत असन, चाल ना आई वा. हो ना रे, थांब ना थोडसा, त्या बाप मेला जाऊन तिकडं ना नालायक वानाचा. <laughs> असं नका म्हणू जी भाऊजीले, असं नका म्हणू जी ताई मेला. काय करू श्वेता सांग मी. हा माय ना जीव नाही का असं मग वैतागून जाते का नाही तुले सांगतो मी. हा पहिले 2 दिवस लेट झालं. आ हे पोरग बिमार पडलं ऐन वेळेवर, तर हे आता हे 2 दिवस याच्यात गेले. आता त्याची तब्येत बरी झाली तर आता तरी जातो बा म्हणलं. हा तेवढंच जाऊन येतो, तेवढंच मायावाला मूड फ्रेश होते हो इकडं. नुसता सारखा सारखा ते सासूची कटकट, नवऱ्याची अलग कटकट. थोडंसं मायच्या घरी गेलं का अजून मग काय माणसाला ताकद येते बाई याच्यासोबत बोलायची चालायची. हा संसार करणं म्हणजे मामूली गोष्ट आहे का हो? थोडंसं तरी पाहिजे ना इकडं तिकडं जाणं, तेवढंच मन फ्रेश होते. हे माणूस मला जायचं हेच नाही करत. आता जाईन ना तर येतच नाही मी लवकर. <laughs> अमाय ताई तसं नका कर जा, लवकर ये जा, तसं नका करू. मला एकटं गमत नाही बरं घरात. आई बी जाते वावरात आणि हे भाऊ आपले श्यामजी जाते, कोणीच राहत नाही घरात, मग एकटीच मला भेव लागते एवढ्या मोठ्या वाड्यात बाप्पा. आई चाल ना आपण पैदल पैदलच जाऊ ना, पप्पा सोबत जाऊ ना, चाल ना. ए मा बस इथं, बस माझ्याजवळ बस बरं, जाऊ जाऊ.
भल्ली जिद्देल बायको आहे. आ नवऱ्याच्या मागं लागली तर लागलीच. आ जशी नवरी नवरी असल्यासारखीच करते बापा, नवरी नवरी असल्यासारखी कराले. कोण वाट पाहिजे होती आली तिकडं? आ तो जाऊही नको म्हणते तरी चालली मायच्या घरी. आता एवढी दिवाळी कैचीच गेली आणि आता राहिली का दिवाळी? सांगू राहिली मोठी तिथं तर बसली बॅग घेऊन तिथं नवऱ्याची वाट पाहत मायच्या घरी जाले. कोणती नवी नवकी नवरी होय तर काय माहीत.
तर ताईचा दिमाग खराब आहे, भाऊ नाही आले लवकर तर. आणि ह्या आई म्हणत आता टेम्पो टाकते बाप्पा हट. हा यायलेच नाही का बोलन त्या. मला काय कदर राहील जी माईवाली, कदर राहिले सोन्याची कदर केली तरी का कधी तुम्ही कधी कराले? सारा आई तर भेटते तुम्हाला खाले प्याले सर्व. हा म्हणून होय तुम्हाला हे बोलणे येऊन राहिले, नाही तर नसतं भेटलं ना मग तवा समजलं असतं तुम्हाला. म्हणते नवी नवकी होय का? नवी नवरी नाही असती तर मग काय जाऊ नाही का मी माय माय बापाच्या घरी? हा नवी असली तेव्हाच जायचं, नाही तर जायचं नाही. मला माय बापाच नाही आहे.
तुम्ही नसन पाहत माईवाली वाट, माय माय बाप तर पाहिजे ना वाट. झाली का तुमच्यासारखी बुडी बाडी मी एकदमच? अशी आहे बुडी म्हणून तर कोणी विचारत नाही बुडीले. हा, तिच्यासारखं असं वाटते का आम्हाला नाही विचारलं पाहिजे कोणीच.
तर तोंड नको चबरू तिथं चबरे आव्हानाचे, चबरे आव्हानाची मले म्हणून राहिली अजून. आ अहो दिवस पाहिजे काही पाहिजे, त्या लेकराची शाळा लागली आणि हिचं आपलं चालू, मी जातो मी जातो मी जातो करून. जायचं सतत पहिले जायचं ना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दिवाळी झाल्यावर. आता हे दिवस आहे का तुझे जायचे?
हा, तुमच्याजवळ 10-10, 15-15 हजार आहे ते पोरातले मस्त निघते तुमच्याजवळ पैसे. दारू प्यायले देता, पेट्रोल टाकायला देता. सुनेले वाटलं का हे घे बाई 2,000 रुपये जाय म्हणून त्या मायच्या घरी. हा म्हणाले एकतरी शब्द निघते का? दातखोडी फुटते तुमचे मनाच्या वेळेस. आणि मला सांगते जेव्हा पैसा असला तेव्हाच जाईन ना मी, तुमच्या पोराच्या भरवशावर आहे ना सर्व काही.
माया पिशवीतले पैसे भरले दिसते हो तुले वा. आ माया पिशवीतले पैसे तू आले दाबून ठेवता तिकडं, तर नवऱ्याचे लपू लपू काढतो पेंटातले ते पैसे दाबून ठेवतात, माझ्या घरी नेऊन देतो का?
आजी तुमच्या घरातले पैसे तुम्हालाच पुरत नाही काय माय माय बापाला देऊ? माय माय बापाला द्या रे, माय माय बापाला एक रुपयाचा सहारा नाही तुमचावाला. आणि सांगू राहिले मोठे, माय माय बापाच उलटे मले देते. तेच तर पस्तावून राहिले आता इथं देऊन मले सांगू राहिले तर. हा, भाकरी स्वतःच घरचे आणि मला माय माय बापावर नाव घालते, माय माय बापाला देतो काय म्हणून. तुमच्या याच्यावर आहे माय माय बाप. जायच्या वेळेस सगळं दिमाग खराब नका करू, तुम्हाला सांगतो मी आता. चुपचाप जाऊन तुमच्या रूममध्ये चालले जा.
दोडके दोडक्यासारखी बसूनच आहे का? चाल ना. हा तुला म्हणलं होतं ना अंगणात उभी राही म्हणून, येतो म्हटलं मी गाडी घेऊन लगेच. आणि इथं काय करून राहिली? चल ना.
तुम्ही कोणत्या गड्ड्यात जाऊन घुसले होते ती? गड्ड्यात जाऊन घुसाले, आता येऊन राहिले.
काय पोराले गड्ड्यात पाठवते पाय हे नालायक, पाय कशी बोलते, नवऱ्याले म्हणते गड्ड्यात घुसले होते का म्हणून.
किती वेळची उभी आहे तिथं अंगणात, सारे येणार जाणारे बाया पाहून राहिले माझ्याकडं. हा घरात येऊन बसली मी. हा तुम्ही काय कुठे गेलते ते?
<laughs> अहो पेट्रोल टाकायला गेलो तुम्ही बिचारे, तिथं गर्दी होती. इथच्या पेट्रोल पंपावर पण नव्हतं, बंद होतं, तिकडं गेलो मी म्हणून उशीर झाला. गड्ड्यात काय गेलो मी, टाईम आहे ना मला गड्ड्यात झाले. आताच एवढा लवकर पाठवतं का बिचारे? हा तुझ्या कसं होईल मग गड्ड्यात गेलो गेलो मी तर. चल बरं चल, एवढं तोंड काही फुगू नको माझ्याकडे, पाहू नको अशी वातरल्या तोंडाची. चल ना.
तुमचं तोंडाला सुधा आहे, सुधार आले कधी पण असं वाटते लवकर हे करावं लवकर हे करावं, नाही काही नाही काही काही नाही काही विघ्न आणतेच मायावले जाण्याचं. तुमच्या मनातच नाही मायावाला गेली पाहिजे बा म्हणून मी.
पेट्रोल नव्हतं म्हणून उशीर झाला. चल ये, चल बरं चल, नाही तर नसून जाशील तर नको जाऊ लगेच.
हो नाही गेली तर तुमचं काय अडणार आहे म्हणा. आता सगळीच्या बाकीच्या पोटात दुखूनच राहिलं मी जातो म्हणलं तर. हा दुखाले. चालेल बाबू चल, या माणूस नाही नेऊन द्या, आपण पैदल जाऊ आता. चल जाऊ दे, तुमच्या गाडीवर येतही नाही आम्ही. चाललो दोघे मायले का पैदल. काय आणू का हो सागरचे बाबा, मीठ गीट आणू का हो? हा काय तेल मीठ काय आणू का? तुम्ही तर घेत असता भाजीवरून तेल. हा आणू का मीठ गीट तेल गिल?
अहो, पहिलेच त्या भाजीत एवढं तेल आहे, तुला भाजीत तेल टाकता नाही येत का हो कमी? हा पिपाच्या पिपा आणतो घरात म्हणून काय मग तेलच टाकायचं का भाजीत? एवढ्याला तेल टाकाले थोडंसं कमी टाकत जा ना तेल. हा खाणाऱ्या माणसाला ठसका बसून राहिला, तुला काही वाटते का नाही थोडीशी? एवढ्याला तेल टाकतो मा भाजीत ते, आणि ते मीठ होय का काय होय हो? जैरासारखी भाजी बनवून टाकली सर्वी. त्यापेक्षा ते पोरगी बरी बनवते मग राणी.
माय, मीनं तर भाजी बनवली नाही कडे आज, तर राणीनं भाजी बनवली कडे. आ रोज मीच बनवतो भाजी, आज तर राणीनं बनवली भाजी. आणि असे काऊन म्हणून राहिले हे मला?
आई, खरंच तू ना आज भाजी चांगली नाही बनवली. हा, हे पाय, तेल खरंच बाबाचं बरोबर आहे. तेल पाय किती टाकलं, मार एवढं तेल टाकलं तरीच्या तरी दिसून राहिली ती वरत निसती. आणि मीठही बी टाकलं त्याच्यात, थोडंसं कमी टाकत जा ना मीठ. फॅक्टरी थोडी आहे आपल्या घरी मिठाची.
अरे देवा, भाजी तर मीनं बनवली आज तर. आ आणि तेलही जास्त झालं आणि खारटही झाली. अरे देवा, आता काही खरं नाही बाई माईवालं. आई तर आता मायावरच ओरडते बापा जोरात. आमा, अहो भाजी मीनं नाही बनवली वा, हिनं बनवली बापा राणीनं. भाजी मीनं नाही बनवली आज. आज मला वेळच नाही भेटला तर मी म्हटलं देव तूच बघारनी तिले, आ राणीले. नाही तर रोजच मी बनवतो. तिकडे अंगण मागणं झाडाचे होते. आ तर ते अंगणात झाडत राहिली मी. सळा सळा टाकला पाण्याचा, असं पाणी शिपलं आणि माती बसवली ते खाली, तिकडून झाडून घेतो बा म्हटलं आता एकदाच. आ त्या पोट्टी नाही झाडलं नाही संध्या ना, तर मीच झाडून घेतलं आणि पाणी शिपलं आणि झाडून घेतलं. तिले म्हटलं देऊन दे आजच्या दिवस तूच बघरनी. मला काय माहित बाप्पा अशी बनवण म्हणून. मी ना गिनं नाही बनवली. मायाची भाजी अशी बनतच नाही, मला माहित आहे प्रमाण माया.
राणीने बनवली का? एवढं मीठ टाका लागते का हो राणी? हा, भाजी थोडीशी चांगली बनवत जा ना भाजी. आईच तर बनवते म्हणते भाजी, तर तू एखादी वेळेस बनवली तर ही अशी बनवली. चांगली बनवत जा ना. एवढं मीठ टाकायला लागते का? किती मीठ आहे ते पाय बरं खाऊन. तू जेवली का नाही जेवली?
नाही, मी जेवाचीच आहे, जेवीन म्हणलं थोड्या वेळानं. लयच मीठ झालं का जी? हो जी सागरजी, लय मीठ झालं.
काय लय झालं का म्हणता? खाऊन पाय म्हणजे समजून तुला किती झालं आणि किती नाही झालं तर.
थांबा, नाही तर दुसरी भाजी बनवतो मी. थांबा ना थोडेसे, नाही तर हा काही दुसरं गिसरं बनवून देऊ का? लस झालं म्हणताना खाना नसं होत तर राहू द्या. आ मी बनवतो दुसरं. जा ना, बस ना, नाही तर झोपून जाय तिकडे जाऊन रूम मध्ये. ते आल्या कायले भाजी गिजी करतं. आ एखादी वेळेस करायला लावली, नाही तर ते संध्या करते, नाही तर मी करतो. अंगण झाडाचे होते म्हणून तिले म्हटलं बघारनी दे, तर सारी खारटनं तेलकट बनवून ठेवली भाजी बनवून ठेवाले. तर ते पोटशी आहे तर मला म्हणते वास येते, वास येते भाजीचा, म्हणून तिले बनवू नाही देत. जाऊ दे म्हटलं, तेलाचं याचं त्याचं राहते, तिखटाचं तेलाचं मीच देतो बा बनवी. हा सारं मीच हे करतो तर ते भाजीन सारी तिनं हे करून टाकली. एखादी वेळेस नाही होत त्याकडून चांगलं बनवणं. हा मायाला दोन्ही पोराले पोरीले स्वयंपाक येते बाई, आणि दोन्ही पोरी चांगल्या बनवत नाही. पहिल्याच घरी अशी होती का होती म्हणून टिकली नसन तिथं जाऊन. दोन दोन घरं झाले तरी पण तिले स्वयंपाक बनवायचा चवाडा नाही, चवाडा राहिले. भांडणं कशा करता येते मग? उलीसा एक शब्द खाली जाऊ देत नाही.
एवढी काय बोलून राहिली होती त्या पोरीले बा? आज जसं आसमान तुटल्यासारखी मार बोलून राहिले. झाली असं गलती आता तिच्याकडून, नसन समजलं तिले. एक काम कर, या दोन्ही भाज्याने आणि याच्यात पाणी टाक अर्धा ग्लास आणि थोडंसं का नाही त्याले हे गरम होऊ दे ना. जाऊ दे आता, खातो कसं बी. आता डबल कशी भाजी शिजवा आणि हे करा आणि ते करा, भूक लागून गेली इकडं.
बनवतो ना, देतो ना बनवून, भात बनवतो मी, मला नाही उशीर लागत काही. नाही तर पापडची चटणी खाता का? आपल्या उडदाच्या पापडाची चटणी देऊ का बनवून?
आई, माझ्यासाठी आण पापडाची चटणी आण. आण, मध्ये जायचं आहे बाहेर, आण बरं लवकर, जेवतो. आण मग, जाय घेऊन ये मग, लवकर घेऊन येशील तर.
अहो सुनबाई, जाऊ दे, रडून काय राहिली? तिचं बोलणंच आहे ते, तशीच बोलते काटेल, सोडून दे, जाऊ दे. होते एखादी वेळेस झालं तर झाली गलती, थोडीशी करून पाहत जा. हा, तिच्याच पाहत जा तिच्याकडून थोडस, नाही तर संध्या आहे, संध्याले हे करायला. तुला बनवता नाही येत का स्वयंपाक बाई? हा हो सुनबाई, स्वयंपाक बनवता नाही येत?
बाबा, बनवता येते मला स्वयंपाक, भाजी गिजी बनवता येते, पण माहीत नाही काहून तर कसं संध्याताई आल्या इकडं आणि मी पण आली तर त्यानं टाकलं मागून मीठ जास्त का मी न टाकलं मलाच नाही समजलं. मी तर बरोबरच टाकलं होतं बाबा, पण मग संध्याताईनं की टाकलं असेल तर काय माहीत का.
संध्या, इकडे वा.
काय झालं दादा? आईचा ओरडाचा आवाज आला एवढ्या जोरा जोरात, म्हणून तर आली मी तिकडून. काहून काय झालं? आ, एवढी काहून ओरडली ते?
ना भाजीत मीठ गीट टाकलं होतं काय? आपल्या याची वांग्याची भाजी बनवली तर मीठ टाकलं काय तुला मागून?
हो, टाकलं घेतलं मी ना मीठ. काहून काय झालं? वहिनीनं बनवली बा आज भाजी, तर मला असं वाटलं मीठ टाकलं नाही टाकलं. मी ना असं हातावर घेऊन पाहिलं होतं तर मला काही एवढं वाटलं नाही, तर मी टाकून दिलं मीठ.
टाकलं आणि नंतर मी पण टाकलं संध्याताई, मला माहीतच नाही जी तुम्ही मीठ टाकलं म्हणून. खारट खारट भाजी झाली सगळी.
असं घ्या, म्हणून आईचा पारा चढला जी. आ, मी ना पहिले पाहिलं का नाही चाकून तर मला मीठ दिसलंच नाही. मला वाटलं तुम्ही भुलून गेला म्हणून मी ना टाकून दिलं मीठ. आणि तुम्ही बी ना चेक केलं ना टाकलं असं मीठ नाही? हो माय मा मला सांगायला पाहिजे होतं तुम्ही मीठ टाकलं बा म्हणून. बरोबर आहे. नाही नाही, माहीच गलती झाली.
हे असं गलतफहमी होते पाय, तिनं मीठ टाकलं आणि तिनंही मीठ टाकलं. अरे तुम्ही भाजी बनवायच्या वेळेस एकच जण भाजी बनवायचं तर एकच जण मीठ टाकायचं. हा संध्या, तुला काय मीठ टाकलं? तिनं भाजी बनवल्यावर तिनं टाकलं असतं ना मीठ.
मला समजलंच नाही दादा. मी पाहिलं चाकून, मला मीठ नाही दिसलं, मी टाकून दिलं. आता थोडंसं वहिनी नाही पाहिले पाहिजे होतं, पण जाऊ दे आता. आता मला सवय आहे, मी भाजी चाकून पाहतो आणि मग वरून मीठ टाकतो. आई नाही बनवली भाजी तरी पण मी तशीच करतो. आता मग लक्षात राहिलं नाही माझ्यावाला यायले सांगायला. आईले की सांगत असतो मी, पण यायले सांगितलं नाही. ह्या होत्याही नाही, ह्या रूममध्ये गेलते तिकडं.
माय फोन वाजून राहिला होता संध्याताई, म्हणून गेलती मी. हा, मी लगेचच आली तुम्ही गेल्यावर. मला तुम्ही जाताना दिसल्या होत्या मात्र, पण मला हे नाही माहीत होतं का तुम्ही मीठ टाकलं म्हणून भाजीत.
जाऊ द्या, सरू द्या, सरू द्या बरं. आता खातो आम्ही कसं बी, काही नाही होत. एखादी वेळेस झालं कमी जास्त काही फरक नाही पडत. जाऊ दे, रडू नको बाई तू, सुनबाई रडू नको.
मा एवढ्या लवकर दुकानही बंद झालं का हो बापा? हे दुकान बंद व्हायले सोप नेतो म्हटलं, ब्रेडा नेतो आ आणि मिठाचं पुडा नेतो म्हटलं, साखर नेतो बाई म्हणलं, ते दुकानही बंद दिसून राहिलं बाई काहून तर. काय तू गेली नाही का हो बाप्पा? कापसाले गेली नाही? जाणार होती ना नानाच्या कापसाले, गेली नाही? आ? लाज गीज वाटते का तुले थोडीशी वा? निर्मला बाई बोलली तर माझ्या तोंड दिसते मग. आ तुले म्हणलं होतं 2 दिवसात आम्ही वेचून त्याचं वालो त्या वावरात येतो, तर तुला बाया सांगितलं. बरं सांगितलं तर सांगितलं, आम्हाला सांगितलं का तुला? आ त्या वावरात गेलो आम्ही भाकर पांदी घेऊन, एवढ्या बाया वापस आलो सर्व्याच्या सर्व्या. आ त्या वावरात दुसऱ्या बाया. अमाय बाई, मला काय माहित हो बापा, आता तुम्ही आम्हा.
वावरात जाणार म्हणून. आता माय नाही राहिलं लक्षात बाप्पा. आता तुम्ही म्हणे 2 दिवस पुरते, नंतर म्हटले ते वावर वेचून देतो आणि मग त्या नानाच्या डबल जातो म्हणे, तर आम्हाला वाटलं का लावायच्या चालल्या करा. आणि नाही राहिलं बाई लक्षात. जाणून बुजून करतो तू, जाणून बुजून कराले बायाची मजा पाहितं. आ स्वतः लय हुशार समजतो हो निर्मला बाई. एवढं घमंड कायचं आहे हो तुला? पैशाचं आहे का एवढं घमंड? पाय आता याच्यात पैसा कायले आला हो तुले आणते? आ मले काय तर घमंड आहे हो पैशाचा? आता मी काय मायाला वावरातला कापूस काय लोंबू देऊ का बापा? आ तुमच्या 2 दिवसानं ऊन तडाल फुटून राहिली इकडं आणि तो माणूस म्हणे 2 दिवस नाही थांबत म्हणे, मी सांगतो म्हणे दुसऱ्या गावातल्या बाया आणल्या बाई त्यांना ट्रॅक्टरनं बाया. मग मी काय करू? वेचा लागत होतं तुम्ही त्या बायासोबत, वेचलं काऊन नाही तुम्ही? काय आले वापस? होत होतं तिथं मन मन कापूसही नव्हता होत, मन मन कापूस आले आणि त्याचं उष्ट वेचू का आता आम्ही? बाया तरी वेचू देणार होते का आम्हाले? वेचू द्या आले. आ अहो तुले सांगायला पाहिजे होतं पटकन, सकाळी घरी आली असती माया. आणि बाई जाय बाई तू आले जिकडं आहे तिकडं. आ आम्ही सांगितले बाई, असंही जरी म्हणलं असतं तर आम्ही गेलो असतो ना. अर्ध्या वेळेस तिथं वापिस यायला लागला आता त्या माणसाले, तिकडलंही गेलं आणि इकडलंही गेलं आमचं वाला. आता काय गेलं हो नानाचं तिकडलंही बी वेचाचं? आ तुम्हाला सांगत होता खरं ना तो? सांगत होता, पण तू यासाठी आम्ही त्याला थांबवलं ना बिचारे, तू याला वेचून द्यायचं होतं म्हणून. आम्हाला काय माहीत का तू इथं डबल डबल हे करशील म्हणून आमच्यासोबत इकडं आम्हाला म्हणते चला चला आमच्या वावरात. माझ्या वावरात येतं का नाही येत? हा वेचून देतं का नाही? मार धवस टाकतो बायावर. आणि आता त्याला थांबवलं आणि त्या वावरात गेलो, तिकडं बाया सांगितले, मग तोंडात सांगायचं मग तसं आम्हाला. हा का बाया सांगितल्या का काही का काही? विचार, तुझी बहीण आहे तिथं, विचार वापस आलो का नाही तर ते होते आमच्यासोबत. भाऊजीले समजलं नसन अंता, लक्षात नसन राहिलं भाऊजीच्या. आता बाई बी दोन दोन लेकरं सांभाळ लागते तिच्या डिलिव्हरीच्या पुरीच्या ना तिच्या नाही राहिलं असन लक्षात. एवढं कायले बोलतं, जाऊ दे ना आता. ए बाई घे त्या बहिणीकडूनच भाग घे. तुम्ही बहिणी एकामेकाच्या मार कडेवर पडता वा, कडेवर पडाले. आ इथं नुकसान तर आमचं झालं ना, कसं 2-3 महिने कापूस वेचायचं तर 400-500 रुपयाचं झालं ना नुकसान आता आमचं सर्व बायाचं. आ व्हाले पण वापस कायले आले हो बिचारे? अहो, आमची अर्धी सोयाबीन सोंगवली होती ना, अर्धी सोंगाचीच आहे. आ ते ओली होती म्हणून त्याला राहू दिली, सोंगाची ते सोंगून घ्या लागत होतं. मग तुम्ही सोंगाले दिला असता ना रोज जेवढा आहे तेवढा. कायले वापस आले? कोणतं काम करावं लागत होतं वावरात आता वापस येण्यापेक्षा? भाऊन तसंही बी तर नाही म्हणलं आम्हाला. आ तसं म्हणाले, तसं तरी म्हणलं का? का सोयाबीन सोंगा का काही का काही तसं तरी म्हणलं का? आम्ही वापस आले तर निर्मल भाऊ चुपचाप असं राहिले, मग तसं तरी म्हणा लागत होतं मग आम्ही. आ कायले रोज पडला असता आमचा. हॅलो, हा मी काय म्हणलं ते बाया आपल्या आल्या, गावातल्या बाया तिकडं आपल्या वावरात आल्या होत्या. तुम्ही लावलं कोण नाही त्याले कोणत्याही कामाले? आ त्याचं कायले रोज पडू दिला बिन फालतूचा. आता ते अंता बाबर कशी बोलून राहिली. हा हा, अहो तर गडीले पाठवा लागत होतं ना, गडीनं आणले असते ना यायचे बायाचे, त्याला बसून ठेवा लागलं असतं.
हातानं तोडली असती त्यानं काही नाही काही तोपर्यंत. ये दिले असते ना मग आपण पाठवत. गडीले पाठवा लागत होतं, तुम्ही असे करता का नाही? बायाले ठेवा लागत होतं, तुम्ही लावा लागत होतं तिकडं सोयाबीनले. सोयाबीनले तिकडं सोयाबीन घालवली असती ना आपली आली संगवणं जेवढी आहे तेवढी मग. ये नव्हते त्याच्या जवळ, ये नव्हते, कापसाले गेलते ते, तर फडकेच घेऊन गेलते. पण ही गड्याले गिड्याले पाठवा लागत होतं ना तुम्ही एखाद्याच्या गाडीवर. ही आणले असते ना, आपण दिले असते ना इकडं त्याच्या घरचे जमा करून. मी ना काय आणले असते त्याच्या घरचे जमा करून आणि गड्या तेवढं पाठवले असते. तुम्ही बाप्पा काय तुम्ही डोकं नसल्यावानी करता जी सूरजचे बाबा. ठीक आहे, ठेवतो. ये बी तर नव्हते वा बिचारे अंता, ये बी तर नव्हते वा. तुम्ही सोयाबीन सोंगायला लावलं असतं तर ये नव्हते तुमच्या जवळ. आपण आम्हाला काय माहीत आ तुम्ही बाया लावल्या होत्या बा म्हणून, आणि नाही तर ये घेऊन गेलो असतो आम्ही. गेलोच काय असतो पहिली गोष्ट त्या वावरात, नानाच्याच वावरात गेलो असतो ना मग. कापूसच वेचाले आम्ही तिथं आता सोयाबीन सोंगत होतो, ये नव्हते आणि काही नव्हते. जाऊ दे ना अंता, आता झाली आता. आता भाऊजीनं लावलं असन तिकडं, आता बाया भेटल्या असन तर. हो, नाही गेलं तर टच टच बोलायचं. आणि येतो म्हणलं यायला अंगवणीनं तर दुसऱ्या बाया सांगून दिल्या, दिल्या सांगून तर दिल्या. आ इकडं आमचे रोज पडले तर पडू द्या यायच्यासाठी. आ दुसऱ्याच्या वावरात गेलो ना यायच्या वावरासाठी लागेल. आणि हे म्हणते जाऊ दे ना, जाऊ दे ना. तुला सांगायला लागत होतं का हो बाई? ते बी तर चुकलं हो. हा सांगा लागत होतं ना तू. मला असं वाटलं बाई बबिता हे जाणार म्हटलं त्या नानाच्या, यायचं काही लवकर होणार नाही म्हटलं. चंदाई त्या दिवशी तशीच म्हणे हो काल, म्हणे 2-3 दिवस पुरते बाई म्हणे निर्मला बाई. आता पाहू म्हणे, तिले सांगितलं होतं बाई मी, म्हटलं दुसऱ्या बाया पाहणार आहे तर घेऊन जाईन म्हटलं. आता तिनं माहित नाही बाई यायले सांगितलं का नाही सांगितलं तर. जाऊ दे आता, जे झालं ते झालं. बाया बोलणारच आहे ना हो. त्याचा रोज मी होती ना त्याच्यात, त्याचा रोज पडला ना. कसे 300-400 400 रुपये तर जमलेच असते, 2-2 अडीच अडीच मन कापूस वेचतेच ना बाया.
रोज तर रोजही पडला. हा निर्मलाबाईनं बाया सांगून दिल्या तर. आणि पोट्ट कुठं गेलं आणि कुठं नाही, कॉलेजमध्ये गेलं का काय तर काय माहीत, सांगितलंही नाही बाई. या पोट्ट्यानं जातो का काय तर 2-3 दिवस घरी राहिलं तर कुठं गेलं आणि कुठं नाही. हा दिसून तर नाही राहिलं बाई, लॉकही दिसून राहिलं आणि चाबी कोणाजवळ ठेवली आणि कोणाजवळ नाही तर. चल रोशनीच्या घरी जातो. निर्मलाबाईची काढतो बाई मी. हट, निर्मलाबाईने बरं नाही केलं बाप्पा. आ बाया सांगून दिलं आणि सांगितलंही नाही आम्हाला.
कुठं चालली हो चंदा?
काही नाही, रोशनीच्या घरी जातो म्हटलं, चाबी घेऊन येतो. चाबी नाही आहे ना ते आपल्या रोशनीनं की ठेवली असेल तर घेऊन येतो म्हणलं.
मी काय म्हटलं, 3 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत चालतं का मेथी तोडाले? आ जाऊ ना याच्यावाल्या वावरात, शिरपतच्या वावरात सांगायला आलता तो. चालतं काय आता? हे निर्मलाबाईच्या वावरातून तर वापस आलो.
माय तेवढे 150-200 रुपये काम येते हो मा. येतो ना, येतो ना, चाल ना. कोण कोण आहे वा?
भावजाईला विचारलं, ते भावजाई नाही येत म्हणे, पोरीला आणायला जावं लागते म्हणे, पोरगी राहते म्हणे. मग आता ते नाही येत म्हणे बापा.
ये शकुनीबाई आहे, मी हाव आणि कौसुबाई आहे आणि तू आहे ना अंता आहे. अंताच्या घरी गेलती, ते येतो म्हणे. चल ना, चलशील तर. आ भाजी होते थोडीशी, थोडी थोडी भाजी आणून देते तो. मिरच्या आहे तोडाच्या.
येतो ना वा, जेवतो घेवतो आणि येतो ना. अरे पैदल किती दूर वावर होतं बाई. निर्मलाबाईचं काही फायदा झाला का टंग टंग जाणं येणं? हे निर्मलाबाईचं मला कधी पटत नाही बापा. हाट हे काय होय ना काय नाही, निवय लावलं. आज सांगायला नाही पाहिजे होतं का पहिले? येतो येतो. माई भाऊज नाही येन तर नाही येन, तिच्या तिला आणीन थोडीशी भाजी.
चल मग, येशील का तर मी का नाही झाडझूड मारझूड करतो. 3 वाजता जा लागते, टाईम आहे. तयारी भांडे गिंडे घासून घेतो मी मंगांच्या आहे तर स्वयंपाकाचे. आ थोडीशी जेवतो मिळतो आणि मग माझ्या घराकडे ये जो. हा, मी आवाज देतो, तुला फोन करतो मग नंतर. हा.
हो, 3 वाजता मी का नाही फडकं घेऊन येतो, त्या घराकडंच येतो, अंताले घेऊन येतो आणि कौसुबाईले घेऊन येतो. शकुनीबाई येत आहे वाटते ना, तर बरं बरं, येतो येतो.